केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी बजावला मतदानाचा हक्क सर्वांनी मतदान करावं मोदींच्या नेतृत्वात चारशे पार होणारच मला विश्वास आहे की निश्चितपणे मतदान चांगलं होईल या निवडणुकीत मी विजय होईल असा मला विश्वास आहे देश का लोकतंत्र का सबसे बडा उत्सव बड़े उत्साह और मेरा विश्वास है कि हमारे पूरे देश के नागरिक ये जो मतदान का अधिकार है ये उनका कर्तव्य भी है और एक प्रकार से एक जिम्मेदारी भी है और देश के सभी लोग मतदान का अधिकार पूरी तरह से उसका उपयोग करेंगे और नागपुर में मैं खास तौर से मतदाताओं को अपील करूंगा कि यहाँ टेम्परेचर ज़्यादा है इसलिए जल्दी आकर वो वोटिंग करें और निश्चित रूप से मेरा विश्वास है पिछले बार चौपन परसेंट वोटिंग हुआ था इस बार 75 परसेंट तक वोटिंग ले जाने का हम सबका संकल्प है उसमें हम कामयाब होने की कोशिश करेंगे और मैं इस चुनाव में निश्चित रूप से बहुत बड़े मार्जिन से चुनाव जीतूंगा अभी नौ बजे तक इसी सेंटर पे नौ परसेंट और मुझे लोक बहुत घडी बडी लाईन आहे मतदान में जो गती आहे उसमें थोडी कमी आहे मला आपल्या सगळ्यांना आव्हान करायचं आहे की लोकशाहीचा उत्सव आपण या एक प्रकारे अतिशय उत्साहात साजरा करत आहोत प्रत्येक नागरिकांनी मतदान करणं हे त्याचं कर्तव्य आहे आणि जबाबदारी आहे सगळ्यांनी मतदान करावं कोणाला द्यायचा हा त्यांचा अधिकार आहे पण मतदानाचा अधिकार बजावला पाहिजे आणि निश्चितपणे यावेळी नागपूरमध्येही जवळपास पंच्याहत्तर टक्के मतदान करण्याकरता आम्ही मोठ्या प्रमाणात लोकांमध्ये प्रयत्न केला आहे मला विश्वास आहे की निश्चितपणे मतदान चांगलं होईल आणि या निवडणुकीत मी रेकॉर्ड ब्रेक मार्जिननी विजय होईल असा मला विश्वास आहे लोकनायक न्यूज